राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Maharashtra मध्ये प्रत्येक रोड असू द्या किंवा कुठला एअरपोर्टचा जागा असू द्या किंवा कुठलीही प्रीमियम प्राईम लोकेशन असू द्या, त्या लोकेशनवरती, त्या बॅनरवरती, होर्डिंग्सवरती देवाभाऊचं पोस्टर गाजत आहेत. फक्त बॅनर आणि हे रोड त्यांनी कॅप्चर केलेत का? असं अजिबात नाही आहे. TV घ्या, टीव्हीवरती देवाभाऊची एकच जाहिरात आहे. त्या जाहिरातीमध्ये काय आहे, devabhau छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला असं वाकून नमस्कार करतायत. एका कोपऱ्यामध्ये devabhau लिहिले. ही जाहिरात कुणी दिले, कधी दिले, किती दिवसांसाठी दिले आणि या जाहिरात देण्यापाठीमागे किती रुपये खर्च केला याच्याबद्दल काडीचा मात्र कुणाची कुणाला काही थांगपत्ताही नाही आहे. दुसरी गोष्ट, जितके जे न्यूज चॅनल आहेत ह्या न्यूज चॅनलच्या ऑफिसमध्ये तुम्हाला प्रत्येक न्यूज चॅनलला देवाभाऊची ॲड बघायला मिळेल. न्यूज पेपरवरती प्रत्येक पेपरवरती पहिल्या पेजवरती devabhau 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 devabhau, भाऊ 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 भाऊ, सगळीकडं भाऊच आहे. ते भाऊ नाही, devabhau आहे. तर या सगळ्या गोष्टीला किती खर्च आला असेल, एका अंदाजे रक्कम आपण तुम्हाला सांगणार आहे. दुसरी गोष्ट, Maharashtra मध्ये अनेक प्रश्न आहेत जिकडे खरं तर या देवाभाऊनी लक्ष देण्याची फार गरज आहे, तर तिकडे लक्ष न देता ही भाऊनी जे हे केलेलं आहे सगळीकडं, devabhau म्हणून पूर्ण Maharashtra मध्ये प्रसिद्धी मिळवायचा प्रयत्न करतायत. हे बाबा का एवढं घाई लागले किंवा कुठलीही Maharashtra मध्ये इतकी खुशी निर्माण झाली, एक आनंदाची लाट निर्माण झाली की त्या आनंदाच्या लाटीमुळं devabhau एकदम प्रसिद्ध झालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, जे थिएटरमध्ये चित्रपट बघायला जात आहेत ना, त्यांचं देखील आता समोर म्हणणं येतं आहे की थिएटरमध्ये पिक्चर बघायला गेल्यानंतर जे सुरुवातीला जाहिरात लागतात, या जाहिरातींमध्ये देखील devabhau दिसायला लागलेत सगळीकडं. तुम्ही फक्त इमॅजिन करा, जस्ट कल्पना करा की एका प्राईम लोकेशनसारख्या, म्हणजे बांद्रा असेल किंवा मुंबई एअरपोर्टच्या जागेवरती जे काही बॅनर लागलेले आहेत, डिजिटल फ्रेम आहेत, त्या सगळ्या बोर्ड आहेत, ह्या डिजिटल बोर्डवरती एका दिवसाला एक ती जाहिरात लावण्यासाठी 20 ते 25 हजार रुपयांचा खर्च येतो एका दिवसाला. अशा Maharashtra मध्ये ह्या बॅनरवरती, डिजिटल बॅनरवरती, आता तर भिंतीवरतीच भावानं भाऊ करून लावायला सगळीकडे चालू केलेलं आहे. भाऊनी लावू द्या, लाव काही पण करू द्या, भिंतीवर लावू द्या, नाही तर तिकडं सार्वजनिक शौचालयावरती लावू द्या, आपल्याला काही घेणदेण नाही आहे. भाऊनी आता छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान कसा करता येईल या उद्देशाने सार्वजनिक ज्या भिंती असतात आपल्या फुटपाथाच्या भिंती, सुरक्षा भिंत, या भिंतींवरती हे बॅनर लावायला सुरुवात केलेली आहे. पण भाऊ ही गोष्ट विसरतोय की बाबा आपल्या बॅनरवरती या Maharashtra च्या, भारताच्या आराध्य दैवताचा फोटो आहे आणि या फोटोचा आपण कशा पद्धतीनं अपमान करतोय ज्या सुरक्षा भिंतींवरती भाऊ आपण लावतोय बॅनर. तर भाऊला ते जरा कोणीतरी समजावून सांगा की तुमच्या भाऊ भाऊ करण्याच्या नादामध्ये छत्रपती शिवरायांचा, आमच्या आराध्य देवताचा अपमान होतोय.
दुसरी गोष्ट, खर्चावरती येऊया. साध्या पेपरला तुमची जाहिरात लावायची असेल ना तर इंचामध्ये ती मोजली जाते. 1 इंचाची 1 इंच, 2 इंच, 3 इंच, 4 इंच, किती बाय कितीची जाहिरात आहे ना त्याच्यावरती पैसा मोजला जातो. भाऊनी अख्खं पेपरचं फ्रंट पेजच ताब्यात घेतलेले. बरं, एका घेतलं का असं अजिबात नाही. टॉपचे जे पेपर आहेत ज्यांचे जाहिरातीचे दर पण एकदम जबरदस्त लेवलला असतात, तर सगळ्या जाहिराती पेपरला विकत घेतल्यासारख्या जाहिराती सगळ्या पेपरच्या फ्रंट पेजवरती आहेत. आज उद्धव ठाकरे पण बोलता बोलता बोलले की त्यांच्या सामनाला दिली नाही. भाऊ, चुकीचं केलं तुम्ही, सामनाला द्यायला पाहिजे होते तुम्ही. ते उद्धव ठाकरेंना पण बरं वाटलं असतं जरा, त्यांचा पण धंदा आहे ना शेवटी, सामना न्यूजपेपर आहे, त्या न्यूजपेपरला तुमची भाऊची जाहिरात द्यायला पाहिजे होती. असो, रफली जर अंदाज काढला तर या सगळ्या भोभो करायच्या गोष्टींसाठी हजारो कोटी रुपये पाण्यात वतलेत. बरे, कोणी जाहिरात दिले कोणाला माहीत नाही, किती दिवसांसाठी दिले तेही नाही माहिती. भाऊ पण या जाहिरातीवरती कोण बोलायला तयार नाही. पण लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, या Maharashtra मध्ये ओला दुष्काळ पडला आहे. मराठवाडा, विदर्भ, आमच्या पश्चिम Maharashtra मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसाने हाहाकार माजवला आहे. आणि हा परतीचा जरी पाऊस असला तरी हा शेतकऱ्यांना पुरता संपवून टाकणारा पाऊस आहे. इतक्या मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत, पाऊस पडलेला आहे. त्या बीडमध्ये, आष्टीमध्ये तर पाठीमागच्या कित्येक वर्षांमधला हा सगळ्यात जास्त पाऊस आहे. पूर सदृश परिस्थिती झाली सगळीकडं. त्या भाऊच्याच पक्षातल्या आमदारांनी हेलिकॉप्टर बोलवलं. खरं तर त्या आमदार देवमाणूस म्हणून तिथं उभा राहिला, नाही ते हेलिकॉप्टर बोलवून रेस्क्यू करणं त्या शेतकऱ्यांसाठी कोण एवढा कुणाचं काळीज हलत नाही. सुरेश धसांना हात जोडून नमस्कार, धन्यवाद. शेतकऱ्यांची तुम्हाला दया आली, त्या शेतकऱ्यांना त्या पुराच्या परिस्थितीतनं बाहेर काढण्यासाठी तुम्ही हेलिकॉप्टर मागवलं. मनापासून तुमची कोपरापासून हात देऊन धन्यवाद मानतो. शेतकऱ्यांचा जीव तुम्हाला कुठल्या राजकारणांना जास्त इम्पॉर्टंट वाटत नाही. सुरेश धसांना वाटला कारण त्यांची नाळ जे जोडलेली शेतकऱ्यांसोबत. परंतु मला एवढं सांगायचं आहे, आज कृषी मंत्री आहेत आपले datta bharne मामा, मामा म्हणतात त्यांना पूर्ण सगळीकडे. ते स्वतः 1000-1500 एकराचे मालक आहेत. त्यामुळं शेती काय असते आणि ते सांगतात स्वतःला की मी शेती करतो आजही. eknath shinde साहेब आपले गावाला जाऊन शेती करतात. या सगळ्या लोकांना शेतकऱ्याची जाणीव कळत असेल. शेतकऱ्यांच्या हातातोंडाला आलेला घास या पावसामुळं जमीनदोस्त झाला, माती मोल झाला त्याचा. आणि ज्या शेतकऱ्यांनी भविष्यामध्ये स्वप्न बघितले असतील की बाबा मी माझ्या शेतातला कापूस विकल्यानंतर माझ्या मुलीचं लग्न करेन, आता सगळ्या शाळा सुरू आहेत, त्या पोरांची फी भरेन, चांगल्या शाळेला घालेन, क्लासला घालेन, आणि नंतर असे स्वप्न बघितलेले असतील. स्वप्न बघणं काय गुन्हा नाही, पण शेतकऱ्यांनी स्वप्न बघणं हा खूप मोठा गुन्हा आहे. कारण शेतकऱ्यांनी जर स्वप्न बघायचं ठरवलं तर त्याला निसर्ग देखील कधी साथ देत नाही. आणि मग अशा मोठ्या प्रमाणामध्ये ज्या ठिकाणी नुकसान झाले त्या ठिकाणी नुकसान भरपाई द्यायची सोडली, कारण नुकसान भरपाई द्यायला राज्य सरकारकडे पैसा नाही आहे. राज्यावरती 9 लाख कोटी रुपयांचं कर्ज झाले.
नीट ऐका, 9 लाख कोटी रुपये कर्ज झाले राज्यावरती. एका राज्यातल्या जनतेवरती किती हे डिवाइड करून कर्ज येते तुम्ही जरा ध्यान ठेवा. 9 लाख कोटी रुपये कशाला बोलतात? पण तरी देखील शेतकऱ्यांना पैसे द्यायला पैसे नाही आहेत, शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला पैसे नाहीत. आज datta bharne मामा जे कृषी मंत्री ते बोलले, ज्या ज्या परिस्थितीमध्ये पावसामुळे नुकसान झाले त्या ठिकाणचे जे पंचनामे आहेत हे अंतिम टप्प्यामध्ये आहेत. मामा, शेतकरी आमचे गोरगरीब आहेत, त्यांना असले शब्द बोलू नका. ते फार भावनिक आहेत, आशावादी आहेत, आशा लावून बसतात. अंतिम टप्प्यात आहेत, त्याचा अर्थ आपलं पण झालं नसेल तर आपलं पण होईल. पण एक आकडा देतो तुम्हाला, यापूर्वीच्या अनेक पूरसदृश परिस्थिती म्हणा किंवा ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झाले, मग तो सुका दुष्काळ असू द्या, ओला दुष्काळ असू द्या, त्या शेतकऱ्यांच्या आणि असे कित्येक शेतकरी त्यांच्या अजून पंचनामे देखील झाले नाहीत. त्यांना पंचनामे होणार कधी आणि त्या सगळ्या गोष्टींचं भरपाई मिळणार कधी? दुष्काळ पडलेला सुका दुष्काळ, त्यावेळेचे पंचनामे झाले नाहीत. आता काय दगडाचे पंचनामे करायचे का? तुमचा कृषी मंत्री ऑलरेडी तर सांगत होता ढेकळाचे पंचनामे करायचे आहेत का? त्यांनी ढेकळच केली. त्यामुळे आता नवीन कृषी मंत्री आहेत दत्तामामा, ते म्हणतात की शेतकऱ्यांचं पंचनामे, शेतकऱ्यांचंच करा आता पंचनामे, शेतीचं मरू द्या. आपल्याला रोज उठून शेतीचं पंचनामे करा, एकदा शेतकऱ्यांना संपवून टाका आणि रोज दगडं खा, म्हणजे तुमचं एक मन मना शांती राहील आणि तुम्ही राज्य कराल. जाहिरातबाजीवरती तुम्हाला 500-500 हजार हजार कोटी रुपये खर्च करायला पैसा आहे. अनंत असंख्य तुमच्या ज्या इतर योजना आहेत त्या योजनांमध्ये पैसा द्यायला तुम्हाला पैसा आहे, परंतु शेतकऱ्यांसाठी तुमचं काळीज हालत नाही. शेतकरी त्या ठिकाणी टाहो फोडतोय, हातातोंडाला आलेला घास त्याचा जमीनदोस्त झालाय. पण तुमच्या कुणाचंही आजपर्यंत इतक्या 2-3 दिवसापासून या सगळ्या गोष्टी घडतायत. आजही शेतकऱ्यांच्या शेतामधलं पाणी अजून हटलेलं नाही आहे. डोळ्याच्या समोर त्याचं अख्खं स्वप्न भंगलंय, मातीमोल झालंय, मातीत मिसळलंय. कुठल्याही राजकारण्यांचं काळीज हललं नाही, पिळवटलं नाही. माझा शेतकरी त्या ठिकाणी स्वप्न बघत असेल, त्याचं स्वप्न आज पाण्यामध्ये मातीमध्ये रुतून बसलंय. स्वतःहून पुढे येऊन आपण तातडीची मदत काहीतरी देऊन टाकू आपण. अन्नधान्य सगळं त्यांच्या घरामध्ये पाणी घुसले शेतकऱ्यांच्या. ज्या गोष्टीवरती ते पुढचे 6 महिने, 8 महिने, 10 महिने काढणार असतील ते सगळं अन्नधान्य म्हणा किंवा कडधान्य असेल त्यांचं, हे सगळं भिजून मातीमोल झालंय त्याचं. त्यांना उद्या काय खायचं ह्याचा प्रश्न पडलेत. आणि आमचे devabhau राज्यामध्ये मी devabhau कसा आहे, माझं ब्रँडिंग किती जबरदस्त आहे, या राज्यामध्ये मी कसा जबरदस्तीनं सगळ्यांना दाखवतोय मी किती चांगला आहे, या सगळ्या गोष्टीमध्ये हे सगळं सांगण्यामध्ये व्यस्त आहात. माझं घेणं, मला काही घेणं देणं नाही. भाऊची ॲड लावा, डाऊची ॲड लावा, तुम्हाला ज्याची तर ॲड लावायची ते लावा, बापाचा पैसा लावून ॲड लावा. या राज्याच्या जनतेचा टॅक्सचा पैसा हा सगळा.
जाहीर करा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ॲड कोणी दिले, हे ॲड देण्यापाठीमागे किती खर्च आला आहे आणि हा खर्च केला आहे हा पैसा कोणाचा आहे? स्वतःच्या बापाचा पैसा असेल तर बिंदास उडवा, आम्हालाही द्या, आम्हीही तुमच्या जाहिराती लावू. पण जरा शेतकऱ्यांचा, गोरगरिबांचा आणि या राज्यातल्या नागरिकांच्या टॅक्सचा जर पैसा असेल ना, तर मग मात्र हा प्रश्न पडतो की या राज्यांनी असे कुठले लोक निवडून दिलेत की या राज्याचा पैसा लुटायला बसलेत. एका बाजूने या राज्यावरती 9-9 लाख कोटी रुपयांचं कर्ज होत चालले, दुसऱ्या बाजूने हजारो कोटी रुपये पाण्यासारखे घातलेत. devabhau काय सिद्ध केलं तुम्ही या devabhau करून? सगळीकडे भाऊ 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 जे चालू आहे, सगळ्या एअरपोर्टवरती भाऊ चालू आहे, रोडवरती भाऊ चालू आहे, गल्ली गल्लीमध्ये भाऊ चालू आहे, कचऱ्याच्या डेपोसमोर भाऊ चालू आहे, सगळीकडे भाऊ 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 सुरू आहे. काय सिद्ध करताय? काहीतरी त्याच्यावरती लिहा तरी, म्हणजे कमीत कमी त्या गोष्टीची जाहिरात तरी होईल. devabhau काय केलं देवाभाऊनी? मराठ्यांना आरक्षण दिलं. 25 सप्टेंबरला मराठा आरक्षणाच्या GR रद्द होण्यावरती आता सुनावणी आहे. कोर्टात ते टिकतंय की नाही टिकतंय त्याच्यावरती 100 प्रश्न उपस्थित राहत आहेत. राज्यातला शेतकरी हळहळतोय, मरतोय, रोज तिथं रडतोय. या अनेक गोष्टी आहेत ज्या लाडक्या बहिणींना तुम्ही मतदानासाठी लोभापायी त्यांना पैसे दिले, त्या लाडक्या बहिणी आज शिव्या घालतायत की पैसे त्यांचे कट व्हायला लागलेत. काही काही लाडक्या बहिणीची नावंही कट व्हायला लागलेत. या राज्यातला कुठला असा व्यक्ती, कुठला असा समाज आणि कुठला असा घटक आहे जो खुश आहे आणि त्या खुशीमुळं तुम्ही हा देवा भाऊ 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 जी सगळीकडं सुरू केलंय, कुठल्या कारणामुळे तुम्ही भाऊ भाऊ सुरू केलंय? हा राज्यातला टॅक्स पेयरचा पैसा आहे. 1000 कोटी जरी उद्या मना समजा खर्च झाला असेल, कुणाच्याही आईच्या बापाने 1000 कोटी रुपये अजूनपर्यंत स्वतःच्या कष्टाने मेहनतीने कमवलेले नाही आहेत. जे राजकारणी असतील, ठराविक एक दोन असतील ज्या बापजाद्यांची जमीन असेल त्यांची, म्हणजे संपत्ती असेल, बाकीच्या कुठल्याही राजकारण्याची अवकात देखील नाही 1000 कोटी त्यांच्या खानदानीमध्ये स्वकष्टाने कमवणारे असतील आणि ते कमवलेले पैसे जाहिरातबाजीवर लावले असतील. हा कुठला ना कुठला तरी काळा पैसा आहे किंवा कुठला ना कुठला तरी टॅक्स पेयरचा पैसा आहे. हा काय सिद्ध करताय सगळ्या गोष्टी करून? देवाभाऊची ॲड तुम्हाला कुठे दिसले का? जिथं तिथं तुम्हाला दिसेल. माझे हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी फोटो काढा त्या ॲडचे, एक्सवरती जाऊन तुम्ही ट्विट करा किंवा सोशल मीडियावरती तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी पॉसिबल आहे ते अपलोड करता येईल तेवढं करा. भाऊ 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 जे चालू आहे ना, आपण पण भाऊला अजून प्रसिद्ध करूया ना. लिहा तिकडे, एका बाजूला शेतकरी मरतोय, एका बाजूला शेतकरी टाव पडतोय, रडतोय, तळमळतोय आणि आमचे devabhau सगळ्या राज्यामध्ये बॅनरबाजी करायला माहीर आहेत. हजारो कोटी रुपये जाहिरातबाजीवरती लावलेत, परंतु आमच्या शेतकऱ्यांना काडीची 1 रुपया द्यायला देवाभाऊकडे पैसा नाही. अशा अनंत अनंत असंख्य गोष्टी आहेत ज्या गोष्टीकडे पाण्यासारखा पैसा फेकला जातोय, वतला जातोय, पण गोरगरिबांना पैसा देण्यासाठी आमच्या भाऊकडे पैसा नाही.
या भाऊचा जिथं जिथं बॅनर लागला तिथले फोटो नक्की पाठवा सोशल मीडियावरती, नक्की कळू द्या भाऊ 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 कुठं कुठं चालू आहे ते. तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा की या जाहिरातबाजीवरती किती खर्च आला असेल. आणि या राज्यातला प्रत्येक घटक जर नाराज आहे तर भाऊनी भाऊ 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 करायच्या पाठीमागचं कारण काय आहे? कुठल्या गोष्टीसाठी भाऊ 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 हे सगळं सुरू आहे? कुठला घटक हा खुश आहे या राज्यातला? कमेंट करून नक्की सांगा. बाकी आरक्षणाच्या आणि बाकीच्या इतर मुद्द्यांवरती आपण चर्चा करूच, तेही व्हिडिओवर येतील आपल्या चॅनलला, नक्की बघा. देवाभाऊची ॲड तुम्हाला कुठे कुठे दिसते कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार. जाता जाते गोष्ट, चॅनलला सबस्क्राईब नसेल तर नक्की करा.